आज ना माझ्या घरी पाहुणे आले, मला त्यांच्यासाठी चमचमीत भाजी करावंसं वाटलं. घरी भाजीचं काहीच नव्हतं, फक्त आणि फक्त ढेमसेच होते. मग त्यांच्यासाठी मी ढेमसेची भाजी केली, अख्ख्या ढेमसाची भाजी चमचमीत मसाला भरून. चला तर मग मी करून दाखवते तुम्हाला. Hi, welcome to my channel. हे बघा, कोवळे छोटे ढेमसे घेतले, छोटे छोटे ढेमसे, जास्त छोटे पण नाही आहे आणि खूप मोठे पण नाही आहे, असे ढेमसे मला मिळाले. त्या त्यातल्या बिया पूर्ण काढून घेतल्या, पोकळ केलं त्या ढेमस्याला. हे बघा, ह्या प्रकारे ही अख्ख्या dhemsay chi bhaji आहे मसाला भरून. हे बघा, ह्या प्रकारे ढेमसेच्या बिया काढून घेतल्या आणि वरून त्याचं झाकण केलं त्याच्या देठाचं. हे बघा, ह्या प्रकारे केलं. आता पुढली प्रोसेस करू. एका पॅनमध्ये शेंगदाणे भाजले, थोडे शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं भाजलं, वेगळं काढून घेतलं, खसखस भाजली. आपण ढेमसेचा मसाला तयार करत आहोत, स्टफिंग तयार करत आहोत. हे बघा, खसखस भाजली आणि हे तीनही भाजलेल्या वस्तू वाटून घेतल्या दरदरीत, शेंगदाणे, खोबरं आणि खसखस. हे बघा, या प्रकारे वाटून घेतलं. एकदम फाईन पावडर नाही केलं, दरदरीत वाटलं. आता खसखस वाटून घेऊ. हे पण वाटून झालं. आता हा मसाला त्यात भरू, असं छानपैकी दाबून दाबून भरू. बघा, आतमधून किती पोकळ झालाय, पूर्ण पोकळ झालाय ते, एका पेटीसारखं, डब्बीसारखं. तेल घेतलं, जास्त तेल घ्यायचं नाही आहे. त्यात मोहरी घातली, जिरं घातलं, अद्रक लसूण पेस्ट घातली, छानपैकी परतून घेतलं.
सावजी मसाला घातला, धने जिरे पावडर घातलं आणि वाटलेलं खोबरं, खसखस आणि शेंगदाणे छानपैकी त्या मसाल्यात परतून घेतलं. आता लाल तिखट घातलं. लाल तिखट बऱ्यापैकी घालायचं आहे. हळद घातली, मीठ घातलं चवीपुरतं आणि सगळं मिक्स केलं आणि छान परतून घेतलं. गॅस बंद केला, आपलं परतणं झालं आहे. आता हा सगळा मसाला आपण ढेमसामध्ये भरून घेत घेऊ भरून घेतला. हे बघा, छानपैकी दाबून दाबून ह्या प्रकारे भरून घेतला आणि वरून ते झाकण झाकलं. ह्याच प्रकारे सगळे ढेमसे आपण भरून घेऊ. हे बघा, ह्या प्रकारे वरून झाकण झाकून दिलं. आता आपले पूर्ण ढेमसे भरून झाले आहे. तेल घेतलं एका पातेल्यात. आता बऱ्यापैकी तेल घ्यायचं आहे आपल्याला. मोहरी घातली, जिरं घातलं, कांदा घातला, एक कांदा बारीक चिरलेला आणि छानपैकी परतून घेतला. त्यात थोडं अद्रक लसूण पेस्ट घातलं. आता जास्त नाही घालायचं आहे, आपण त्या मसाल्यात घातला आहे. हे बघा, आणि याच्यात आपण आता हळूवारपणे असे सरळ ढेमसे मसाला भरलेले गंजात टाकू आणि वरून थोडं मीठ घालू. त्या मिठामुळे ते चिमतील आणि छान मऊ होतील. पाच मिनिटानंतर बघूया. हे बघा, पाच मिनिटानंतर आपले थोडे ढेमसे मुरले आहे तेलात. आता तिखट घालू, हळद घातली, मीठ घातलं, आणि सगळं मिक्स केलं. आता झाकून आपण पाच मिनिटं आणखी शिजू देऊ. आता त्यात पाणी घातलं ढेमसे डुबतपर्यंत. हे बघा किती छान दिसत आहे आपले ढेमसे, खूप छान दिसत आहे आपली भाजी चमचमीत. दहा मिनिटानंतर आपले ढेमसे ऑलमोस्ट शिजलेले आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सावजी स्पेशल रेसिपी. थोडं सावजी मसाला घातला चिमूटभर, कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केला. आपली भाजी तयार आहे, रेडी टू सर्व. हे बघा किती छान दिसत आहे आपली भाजी, किती छान तेलाचा तवंग आला आहे वर, एकदम मस्त झाली आहे आपली भाजी आणि तितकेच टेस्टी पण. तुम्ही पण अशी ढेमसेची अख्ख्या ढेमसेची मसाला भरून भाजी करून बघा आणि आस्वाद घ्या. खूप छान लागते ही भाजी. घरच्या पाहुण्यांनी पूर्ण चाटून पुसून ही भाजी खाल्ली, त्यांना खूप आवडली ही भाजी. तुम्ही पण करून बघा. वाव, मस्त छान दिसत आहे, बढिया.